श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. हे मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते, कारण की आयुष्य हे एकदाच मिळत असतं. मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं चरित्र असते, त्या त्यामध्ये सुद्धा वर्णन केलं केलं आहे की मनुष्याचा जन्म हा हजार जन्म झाल्यानंतर मनुष्याचा जन्म आपल्याला प्राप्त होतो, मिळतो. त्यामुळे मनुष्याचा जन्म मिळाला तर ते मनुष्याचं जन्माचं सार्थक करा, हे मी नेहमी सांगत असते. आणि ह्या जन्माला आले तर आनंदात जगा. टेन्शन सर्वांना आहे, कुणाला नाही, त्यामुळे आनंदात जगा. आणि हा व्हिडिओ करायचा कारण की एका ताईंची कमेंट आली होती, ते मला कमेंटमध्ये विचारत होते की घरगुती काही प्रॉब्लेम आहे, वादविवाद आहे तर सेवा सांगा, काय करायचं, काय तर उपाय सांगा. तर मी त्या ताईंना एवढंच सांगू शकते, आणि ज्यांना कुणाला कितीही त्रास असेल आयुष्यात त्यांना सर्वांसाठीच हा उपाय किंवा ही सेवा उपयुक्त ठरणार आहे. त्यांनी सर्वांनी ना श्री स्वामी चरित्र गुरुचरित्राचं पारायण करावं. आणि त्याआधी तुम्हाला खूप सारे त्रास आहे मला माहिती आहे, त्यामुळेच तुम्ही उपाय तोडगे शोधत असता, सेवा शोधत असता. तर तुम्ही आधी जेवढं काही मनात साचलेलं आहे ते स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा स्वामींचं मंदिर असेल तिथे जावा आणि स्वामींशी व्यक्त व्हा, स्वामींशी घडाघडा बोलून मोकळं व्हा. स्वामी तर सर्व जाणतायत, स्वामींना सर्व माहिती आहे, पण तरीही तुम्ही जाऊन स्वतः व्यक्त व्हा. कारण तुम्ही स्वतः जाऊन व्यक्त झालात ना तरच तुमचं मन हलकं होणार आहे आणि डोकंही शांत होणार आहे. त्याशिवाय ते शांत होणार नाही. सतत मनात आणि डोक्यात नको नको ती निगेटिव्हिटी येणार, प्रश्न उद्भवणार आणि तुम्ही सारखे म्हणजे सर्वांना विचारत राहणार, माझ्या घरात हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, सर्वांना सांगत फिरणार. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुमच्या घरात जो काही प्रॉब्लेम आहे ना तो सर्वांना सांगू नका. जिथं आपल्याला सिक्युअर वाटेल त्याच ठिकाणी बोला, कारण की तिथं आपण कधी कधी आपल्या जवळच्या लोकांसमोरही आपल्या घरातले प्रॉब्लेम सांगतो, तर त्यांना सांगताना ते आपल्याला सांत्वन करतात, पण आपल्या माघारी ते आपल्या प्रॉब्लेमचं हसू करतात, त्यांना ते बरं वाटतं आणि ते इतरांना एकदम एन्जॉयमेंट म्हणून सर्व गोष्टी सांगत असतात. तर मला असं सांगायचं तात्पर्य काय आहे, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम आहे ना, घरातले प्रॉब्लेम आहे ना, जे तुम्हाला जिथं सिक्युअर वाटेल तिथे बोलत जावा. आणि जवळची व्यक्ती तुम्हाला वाटत असली सिक्युअर आहे तरच बोला, नाही तर इतर कुणाशी तुमचे प्रॉब्लेम शेअर करू नका. तुम्ही स सरळ तुमच्या जवळपास केंद्र असेल, मठ असेल, स्वामींचं मंदिर असेल तिथे जाऊन स्वामींशी व्यक्त व्हा, स्वामींशी बोला. ती एकच गुरुमाऊली अशी आहे की ते आपल्याला आपल्या प्रॉब्लेममधनं, आपल्याला कोणतंही टेन्शन आहे त्यातनं बाहेर काढणार आहे. त्यामुळे इतरत्र कुणालाही आपले प्रॉब्लेम सांगण्यापेक्षा सीधा जाऊन आपल्या मंदिरात, मठात स्वामींजवळ जा, स्वामींच्या चरणाशी जावा आणि स्वामींना घडाघडा बोलून रिकामं व्हा, मोकळं व्हा. आणि स्वामींना सांगा माझ्या आयुष्यात हे प्रॉब्लेम आहे, तुम्ही सर्व जाणताय, तरीही मी तुम्हाला सांगते माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आहे तर मी काय करू, मी तुमची सेवा करणार आहे स्वामी, मा मी माझ्या हातनं तुमची सेवा घडू द्या आणि मी सर्व तुमच्यावर टाक सोपवणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे ते करा, पण मला माझ्या हातून तुमची सेवा घडू द्या आणि तुम्हीच ह्यातनं मला बाहेर काढा, मला तारा म्हणून असं स्वामींशी जाऊन बोला.
तुम्हाला मला माहिती आहे की तुम्ही खूप प्रॉब्लेम असला तरीही तुम्ही स्वामीशी जाऊन जेव्हा बोलचाल ना, तुमचा अर्धा प्रॉब्लेम, अर्ध्याहूनही जास्त टेन्शन आणि प्रॉब्लेम संपलेला असेल, ह्याची खात्री आहे मला. तुम्ही एकदा हे जाऊन करून बघा, स्वामींशी व्यक्त होऊन बघा, बोलून बघा, अर्धा त्रास तिथंच जाईल तुमचा. आणि तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. पारायण केल्यामुळे तुमच्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम येणार नाही असं मला वाटतं. म्हणजे आहे ना तो प्रॉब्लेम, तुम्हाला माहिती आहे का, आपण ना मनुष्य ऋण मनुष्य जन्मात आलो असलो तरी ना कोणतं ना कोणतं ऋण घेऊन आलेलं असतो. मागच्या जन्माचं कर्मही आपल्या आपल्यासोबत आलेलं असतं. आप नेहमी आपण आज सांगतानाही बोलत असतो की चांगलं कर्म करा, चांगलं बघा. का? कारण की आपल्यासोबत ना पैसा येत, ना माणसं येत, ना आपलं घरदार आपण जेवढं कमवून ठेवलं तेही आपल्यासोबत येत नाही. आपल्यासोबत आपली फक्त चांगली कर्मच येत असतात आणि ती चांगली कर्म वाईट कर्म ही दोनच आपल्यासोबत येत असतात, चांगले आणि वाईट कर्म. जर तुम्ही चांगलं कर्म केलं असेल तर तुमचं पुढचं जन्म हे सर्व चांगलंच होणार आहे. आणि जर तुम्ही ह्या जन्मात काही वाईट केलं असेल किंवा मागच्या काही जन्मात वाईट केलं असेल, ते मागच्या जन्मातलं वाईट कर्म ही तुमच्यासोबत ह्या जन्मात आलेलं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्रास होतो, शारीरिक म्हणा किंवा मानसिकदृष्ट्या असे त्रास तुम्हाला जाणवतात. आणि तुम्हाला स्वामींची सेवा तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदैवताची सुद्धा सेवा करायची आहे. कारण कुलदैवताची सेवा न केल्यामुळे ही घरामध्ये वाद, तणणं किंवा असं खूप सारे प्रॉब्लेम येतात. तुम्हाला स्वामीचरित्र पारायण करायचं आहे, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तुमच्या कुलदैवताचा मानसन्मान करा. वर्षातून एकदा काही जत्रा असेल जत्रेला जावा, काय जत्रा करायची ती करत जावा. द देवाला आपल्या कुलस्वामीला मानसन्मान करा, भेटा म्हणजे भेटायला जात जावा, सर्व करत जावा. ह्या गोष्टी केल्याने पण आयुष्यातले खूप सारे प्रॉब्लेम दूर होतात. एकदा करून बघा. आणि तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची स्वामीचरित्र, गुरुचरित्र, तसंच तुम्हाला तुमच्या पितरांची सुद्धा सेवा करायची. जर तुम्ही सर्व केलं आणि पितरांचीच सेवा नाही केली तर पितरही तुम्हाला आशीर्वाद देणार नाही. पितरांचाही आशीर्वाद आपल्या घरासाठी, आपल्या संसारासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून पितरांच्याही काही सेवा असतात पितृपक्षांमध्ये, त्या करत जावा, दानधर्म करत जावा पितरांच्या नावाने. त्यामुळे ही आयुष्यातले किंवा तुमच्या घरातले जे काही वादविवाद आहे, भांडणं तंडणं आहेत ती कमी होतील. तुम्ही हे छोटे छोटे उपाय केले तरीही तुमच्या आयुष्याला आयुष्य सार्थक होईल असं मला वाटतं. तर हे करून बघा. आयुष्य तसं म्हणायला गेलं तर खूप छोटं आहे आणि तसं म्हणायला गेलं तर खूप मोठं आहे. छोटं ह्यासाठी आहे की उद्याचा दिवस कोणीच पाहिला नाही, ना तुम्ही ना मी. मीही सांगू शकत नाही की उद्या मी सु माझं सकाळ पाहू शकते की नाही, का तुम्हीसुद्धा सांगू शकत नाही तुम्ही तुमची सकाळ पाहू शकता की नाही. त्यामुळे असं म्हणायला गेलं तर आयुष्य छोटं आहे आणि तसं म्हणायला गेलं तर मोठंसुद्धा आहे. मोठं ह्यासाठी की आपल्याला आयुष्यात खूप काही करायचं आहे, आपल्याला आपल्या आयुष्यात चांगले कर्म करायचे आहे, चांगलं वागायचं आहे, चांगलं बोलायचं आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्या कोणतीच अडचण येणार नाही. आणि तुम्ही सेवा करायला येता ना, सेवाच्या मार्गात येता त्यावेळी काय करून येत, काय ठरून येता की मला एवढं एवढं टेन्शन आहे, मला एवढा त्रास आहे, त्यामुळे तुम्ही सेवे मार सेवेच्या मार्गात येता. ज्या ज्या ज्यावेळी तुमच्या हळूहळू हातातनं सेवा घडत जातात त्यावेळी तुमच्या तुम्ही ज्या ज्यावेळी सेवा करता तेव्हा तुम्ही इच्छाच सांगता मला ह्या सेवेसाठी, ह्या इच्छेसाठी मी ही सेवा करते. ज्यावेळी तुम्ही इच्छा सांगता ती सेवा करता, तुमच्या मनासारखं घडतं. तर हळूहळू ना तुम्ही सेवा करता करता एवढं रु रुजू जात रुजून जाता ना त्या सेवेत, आध्यात्मिककडे एवढं ओळून जात वड वळता ना तुम्ही की तुम्हाला ना मागायची परत इच्छाच होत नाही.
मीही ह्या सेवेत आली, स्वामीचरित्र पारायण मीही काहीतरी त्रास आहे म्हणूनच केला. पण आत्ता मी जेव्हा स्वामीचरित्र पारायण केलं, तुम्हाला हा तो व्हिडिओ टाकलाच आहे की मी स्वामीचरित्र पारायण केलं तेव्हा मला काहीतरी त्रास आहे, सर्व चांगलं व्हावं ह्या हिशोबानेच मी सेवेला लागली. पण आता सेवा करताना, पारायण करताना माझी इच्छा होत नाही स्वामींकडे काही मागायची, गुरूंकडे, कारण की न जाणता मी काही न मागितलं ते माझ्यासाठी चांगलं आहे, ते स्वामी मला देणार आहे ह्यावर माझा विश्वास आहे. म्हणून मला आता मागायची सुद्धा इच्छा होत नाही. मला फक्त माझ्या हातून जेवढी सेवा घडता येईल, तेवढं मला चांगलं करता येईल, सेवा करून म्हणजे मला जेवढा आनंद घेता येईल, समाधान घेता येईल ना, तेवढं घेण्याचा मी प्रयत्न करते. म्हणून तर मी माझे अनुभव, माझी सेवा तुमच्यापर्यंत पोचवत असते, सांगत असते. तर तुम्ही त्या ताईंना मला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही अजून स्वामीचरित्र सारामृत पारायणला सुरुवात केली नसेल तर नक्की करा. त्या ताईंनी मला गुरुचरित्र पारायणचा व्हिडिओ करायलाही सांगितलं होता, त्यांना गुरुचरित्र पारायण करायचं होता. मी व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर टाकला, पण त्या ताईंसाठी पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवला आहे. तर त्या एका ताईंची तरी इच्छा झाली आहे ना म्हणजे पारायण करायची, तर त्या ताईंचं तरी म्हणजे इच्छा हो झाली आहे तर त्यांनी ती पूर्ण करावी अशी मला वाटतं. कारण की मला माहिती आहे खूप त्रास आहे आयुष्यात, प्रत्येकाला त्रास असतो, कुणाला आर्थिकदृष्ट्या, कुणाला मानसिकदृष्ट्या, कुणाला शारीरिकदृष्ट्या खूप साऱ्या अडचणी असतात. तर तुम्हाला ह्या अडचणीतनं बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला सेवा करावीच लागणार आहे. सेवा करताना मनात शंका कुशंका आणू नका. हा, मी आता ही सेवा केली, मी आता एकवीस पारायण केले स्वामीचरित्राचे, मग मला लगेचच अनुभव येणार ना, मला लगेचच प्रचिती होईल ना, असं नसतं. तुम्ही सेवेत या तरी, तुम्ही सेवा करा तरी, मगच तुम्हाला समजेल सेवा काय आहे, त्याचे अनुभव काय आहे, मन किती प्रसन्न वाटतं, मनाला किती बरं वाटतं. तुम्ही सेवा करायच्याच आधी तुम्ही जर मनात शंका कुशंका आणत असाल तर त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला सेवेत यायचं असेल तर तुम्हाला पूर्ण विश्वास आणि श्रद्धा स्वामींवर ठेवून मगच ह्या सेवेत यायचं आहे. आणि तुम्हाला एकही सांगते, ज्यावेळी तुम्ही सेवेत येता ना तेव्हा स्वामी परीक्षा घेतल्याशिवाय राहत नाही. तुम्ही स्वामी चरित्र पारायण करायला बसलात की खूप साऱ्या अडचणी येणार, हा अनुभव मी घेतला आहे. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओ सांगितलं की मी पारायणला जेव्हा पहिला पारायणला बसली तेव्हा स्वामीचरित्र वाचायला मला पूर्ण दिवस गेला. मी रात्री पावणे बारा वाजले तरी माझं पारायण झालं नव्हतं. आरू लहान होती, जमत नव्हतं, तरीही मला ते पारायणचे अध्याय तेच वाचायला पटापटा जमत नव्हतं. आणि आत्ता ते पारायण मी पूर्ण पारायण एकवीस अध्याय माझे एक सव्वा तासामध्ये वाचून होतात. आता मला सवय झाली ते माझे एवढे एका तासात, सव्वा तासात, दीड तासात पूर्ण अध्याय एकवीस अध्याय वाचून होतात. आणि आधी जेव्हा पहिल्यांदा मी वाचायला बसली त्यावेळी मला पूर्ण दिवस गेला. तर मला सांगायचं तात्पर्य काय, जेव्हा तुम्ही सा स्वामी सेवेत येणार तर स्वामी तुमची परीक्षा घेणार, त्यामुळे खचून जाऊ नका. आणि हां, माझ्याकडनं स्वामी सेवाच करून घेत नाही, असंच होतं आहे, मी आता काही करतच नाही, असा मनात विचार आणू नका. कितीही अडचणी आल्या ना तर तुम्ही तुमच्या मनाशी पक्कं करायचं की मला सेवा करायचीच आहे. ज्यावेळी तुम्ही पक्कं ठरवणार ना तेव्हा स्वामींना पण वाटणार आहे, हां मी एवढे अडथळे आणतो हिच्या सेवेमध्ये, तरीही हिने जिथं हारली नाही, हिचं हिने पक्कं केलं आहे की हा ही सेवा करणारच. त्यामुळे स्वामींनाही स्वामीही बघणार आहे, तुम्ही त्या परीक्षेत उतरणार आहे, खडे खरं उतरणार आहे का पळून जाणार, त्यानुसारच तुम्हालाही त्याचं फळ मिळणार आहे. तर माझं सांगायचा उद्देश एवढाच आहे की सेवा करताना काही अडथळे आले तर घाबरू नका, डगमगू नका, पाठी पाय घ्यायचा नाही, पुढेच जायचं असं ठरवायचं आणि सेवेला लागायचं. तुम्ही सेवा करून बघा आणि तुम्ही मने भावे आणि श्रद्धेने आणि विश्वास ठेवून जर सेवा केली ना तर त्याचा अनुभव लवकर येईल आणि प्रचितीही लवकर येईल. तर तुम्ही नक्की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा. आता एकतीस मार्चला स्वामी प्रकट दिन आहे, तर जास्तीत जास्त पारायण करायचा प्रयत्न करा आणि गुरुचरित्राचंही पारायण करा. मीही गुरुचरित्राचं पारायण करायला बसली आहे. आजच मी गुरुचरित्राचं पारायण केलं शनिवारी पंधरा तारखेला. आज पहिला दिवस आहे माझा, अध्याय वाचून झालेले आहेत. आणि मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचंही एक एक अध्याय रोज वाचते. आता माझं श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं ही अध्याय मी आता वाचणार आहे. हा व्हिडिओ झाला की. तर सांगायचं तात्पर्य काय आहे, सेवेत येताना ना शंका कुशंका घेऊन येऊ नका, विश्वास श्रद्धा घेऊन या, तुम्हाला अनुभव लवकर येतील आणि त्यातून तुम्ही लवकर बाहेर पडतील. एकदा स्वामींशी जाऊन मन मंदिरात मठात जाऊन किंवा तुमच्या मन देवघरात स्वामींची मूर्ती आहे तिथं जाऊन व्यक्त व्हा. व्यक्त झाल्याशिवाय तुम्हाला हलकं होणार वाटणार नाही. तर एकदा हे करून बघा. तुम्ही स्वामी सेवेत आलात की ना मग तुमचे जे मागचे सुद्धा कर्म तुमचे काही असतील त्यामुळे तुम्हाला ह्या जन्मात काही त्रास भोगावा लागत असेल तर तुम्ही सेवेत आले की तुम्हाला जे सेवा करून करून जर तुम्ही जसं जसं सेवा करून पुढं पुढं जात जाईल ना तसं तसं तुमच्या मागच्या जन्मातलं काही कर्म असेल, वाईट कर्म असेल ते कमी कमी होत जातं आणि तसं जसं ते वाईट कर्म कमी कमी होत जातात तसं तसं तुमच्या आयुष्यातल्या अडचणीही दूर होत जातात आणि तुमच्या आयुष्यात जसं जसं वाईट कर्म संपून तुम्ही सेवा करत करत तुम्ही अजून सेवा करून पुण्य मिळवणार ना, ते पुण्यामुळे तुमच्या आयुष्यात अजून चांगल्या गोष्टी घडत जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही सेवेत आला की लगेचच मला अनुभव यायला पाहिजे, प्रचिती प्रचिती यायला पाहिजे असं होत नाही. तुम्ही सेवेत आलात की ना तर स्वामीही तुमच्या मागच्या जन्मातले काही वाईट कर्म असेल ते पुसून दूर करण्यासाठी स्वामींनाही तेवढा टाईम तुम्हाला द्यावा लागतो की तुम्ही जास्त सेवा करून तुमच्या मागच्या जन्मातलं ह्या जन्मातलं काही वाईट कर्म केलं असेल तर ते पुसून तुम्ही प अजून चांगलं म्हणजे चांगलं कर्म वाढवण्यासाठी, पुण्य मिळवण्यासाठी तुम्हाला अजून जास्त सेवा करायची आहे. त्यावेळी तुमच्या ज्या चांगले कर्म हातातनं घडत जातील किंवा अजून सेवा करून करून तुम्ही जेवढी सेवेचं पुण्य मिळवत जाईल त्यामुळे तुमच्या आयुष्यातले जे काही संकट आहे ती कमी होऊन तुमच्या आयुष्यामध्ये सर्व चांगलं होईल. त्यामुळे सेवेत आले की लगेच प्रचिती यावे, अनुभव यावे असं करू नका. सेवा करून बघा आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि सेवा ही निस्वार्थीपणाने करायचा प्रयत्न करा. सारखंच स्वामींकडे हट्ट करू नका, मला हेच द्या, मला तेच द्या. स्वामी जाणतात, स्वामींना माहिती आहे तुमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य आहे. तुमच्यासाठी जे चांगलं आहे तेच तुम्हाला स्वामी देणार आहे. हां, मला हेच पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे, हाच बंगला पाहिजे असं करू नका. ज्या घरात तुम्ही सुखाने राहणार स्वामी त्याच घराचं स्वप्न तुमचं पूर्ण करणार आहे. स्वामी पुढे हट्ट करू नका, स्वामी सर्व जाणतात तुमच्यासाठी काय योग्य आणि काय नाही. आपल्यालाही आपल्या आपल्यालाही जे आपल्याला लहान मुलं असलं की आपल्यालाही माहीत असतं आपल्याला लहान मुलांसाठी काय योग्य आहे काय नाही, त्यानुसारच आपण त्याला देत असतो. लहान मुलगा सारखं चॉकलेटला हट्ट केला तर आपल्याला माहिती आहे सारखं चॉकलेट खाल्ल्याने दात त्याचे किडणार आहे, म्हणून आपण एकदा दिलं दोनदा दिलं पण परत आपण त्याला नाही म्हणणार, कारण की नाही चांगलं नाही तुझ्यासाठी, जे चांगलं आहे तेच मी देणार आहे. आपण असंच बोलतो ना.
आपल्या मुलांनाही तसंच स्वामींचंही आहे. स्वामींची पण आपण लहान लेकरं आहेत, लहान मुलं आहोत. स्वामीही आपल्या भल्याचाच विचार करणार आहे. आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्यासाठी स्वामी आणणार आहे आणि देणार आहेत. त्यामुळे स्वामींसमोर हट्ट करू नका. तुम्ही पहिल्यांदा सेवेत असाल, हा तुमची अडचण आहे म्हणून तुम्ही सांगून ती अडचण करून सेवाला सुरुवात करू शकता, पण सारखं सारखं स्वामींना रोज रोज तेच मागू नका. स्वामींना स्वामी सांगतात, त्यांना माहिती आहे तुमच्यासाठी काय योग्य आहे, ते नक्की करणार आहेत. त्यामुळे विश्वासाने श्रद्धेने सेवेला लागा, निस्वार्थीपणाने सेवा करण्याचा प्रयत्न करा. खूप माहिती आहे म्हणजे मला हे पाहिजे ते पाहिजे म्हणून सेवेत होतो, पण जरा स्वार्थ साईडला ठेवून निस्वार्थीपणाने सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि सेवेत आलेत ना तर कुणाला वाईट बोलू नका, काही कुणाचं मन दुखवायचा प्रयत्न करू नका. आपल्या आपल्याकडून जेवढं चांगलं करता येईल ना तेवढं करण्याचा प्रयत्न करा. लवकर फळ मिळते, लवकर प्रचिती येते. आणि कोण काही बोललं असेल तर कुणाला काही बोलायचं नाही. हाच स्वामी मी तुम्हाला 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 तुम्ही सर्व जाणते, मी तुम्हाला सर्व सांगितले, बाकी तुम्हीच बघून घ्या. म्हणून स्वामींच्या स्वामींकडे सोडून द्या सर्व आणि तुम तुमची निर निस्वार्थीपणाने सेवा करा. आयुष्यात खूप फरक पडतो सेवेने. एक सेवा करून बघा, अनुभव घेऊन बघा आणि तुमचा अनुभव नक्की कळवा. आणि त्यासाठी श्री स्वामी समर्थ.